म्हणजे याचा अर्थ असा आहे विवेक भैया, ही जी नवीन क्रांती सुरू होते आहे त्या क्रांतीचे प्रणेते आता तुम्ही झालेले आहात. ही खरोखर मला असं वाटतं एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. मोदीजींची दूरदृष्टी बघा की त्यांनी असा निर्णय केला की एकीकडे आपले जे शेतकरी आहेत ते शेतकरीच ऊर्जादाता देखील होतील, म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या मालाचा भाव हा अधिकचा मिळेल, दुप्पट तिप्पट मिळेल. कारण आज शेतमालाचा भाव हा आपल्याला माहिती आहे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ ठरवते, पण अशा प्रकारच्या कन्व्हर्शनमुळे तो भाव आपल्याला जास्त देता येतो आणि दुसरीकडे देशाचं परकीय चलन वाचवण्याचा प्रयत्न देखील या माध्यमातून होतोय. हे अत्यंत महत्वाचं आहे. आज आम्ही ज्यावेळेस येत होतो त्यावेळी आम्हाला अमित भाईंनी सांगितलं की अशा प्रकारचे अनेक प्रयोग आम्हाला करायचे आहेत, अनेक अशा प्रकारचे वेगवेगळे युनिट आम्हाला उभारायचे आहेत. केंद्र सरकार एनसीडीसीच्या माध्यमातून त्याला पूर्ण फंडिंग करायला तयार आहे. महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे कारखाने जे हे करायला इच्छुक आहेत ते तुम्ही शोधून काढा आणि त्याकरता सगळा पैसा केंद्र सरकार या ठिकाणी देईल. म्हणजे याचा अर्थ असा आहे विवेक भैया, ही जी नवीन क्रांती सुरू होते आहे त्या क्रांतीचे प्रणेते आता तुम्ही झालेले आहात. ही खरोखर मला असं वाटतं एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून एक युवा नेता म्हणून तुमचं मी अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि ही जी विजन देशाचे प्रधानमंत्री आणि देशाच्या सहकारिता मंत्र्यांची आहे की पहिल्यांदा आमच्या सहकार क्षेत्रामध्ये शाश्वतता आणून शेतकऱ्याचा विचार करणं हे जे या ठिकाणी सुरू झालेलं आहे, मला असं वाटतं हे खरोखर एक नवीन विजन आज आपल्या भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आज हे खरं आहे, आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी संकट आलंय. जवळपास चाळीस टक्के आपली शेती महाराष्ट्रातली, त्याच्यावर असलेली पिकं ही पूर्णपणे त्या ठिकाणी नष्ट झाली आहेत, ती वाहून गेली आहे. पण जसं शिंदे साहेबांनी सांगितलं, अजितदादांनी सांगितलं, राज्याचं सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहणार आहे. केंद्र सरकार आमच्या पाठीशी आहे, मोदीजी आणि अमितभाई आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळे निश्चितपणे हे तर खरंच आहे, शेतकऱ्याचं झालेलं सगळं नुकसान हे आपण भरून देऊ शकत नाही. हे देखील खरं आहे की ज्यावेळेस उभी पिकं ही त्या ठिकाणी करपतात, उभी पिकं ज्यावेळेस त्या ठिकाणी झोपतात त्यावेळी शेतकऱ्याचं दुःख हे अवर्णनीय अशा प्रकारचं असतं, कारण ते पीक शेतकऱ्याला पोटच्या पोरासारखं वाटत असतं. त्यामुळे त्याचा झालेला जो लॉस असतो, त्याचं त्या ठिकाणी आलेलं दुःख असतं, हे दुःख तर आपल्याला भरून काढता येत नाही, पण एवढं निश्चित करता येतं की तो शेतकरी पुन्हा आपल्या पायावर उभा राहील, भक्कमपणे उभा राहील. ही मदत तर राज्य सरकार निश्चितपणे करू शकते आणि तेच करण्याचा प्रयत्न, ही फुंकर मारण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून करणार आहोत. हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो.